मी अजय भाऊला विनंती करतोय, मी नांदेड जिल्ह्याचाच आहे, माझं ऐकलेलं आहे. आपण एक अजून प्रसिद्ध एक गीत गावं. तुम्ही एक गीत गायल्याच्या नंतर मी एक अजून एक सुंदरसा विषय आपल्या समाजासमोर मी मांडणार आहे. मी विशेष विनंती करतोय आपल्याला की आपण एक सुंदर असं जे आपलं प्रसिद्ध गाणं आहे भीम मोत्याचा हार ग माय, हे आपल्याला सर्वांना माहित आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद.
माहितीये का भीम मोत्याचा हार ग माय कोणी कोणी ऐकलं बरं सांगा? क्या बात आहे. तेच गाणं गातो आता की ज्या बाबासाहेब हा एक समतेचा विचार आहे.
बालाजी यादवराव राऊत पवना यांच्यातर्फे शंभर रुपयाची भेट दिलेले आभारी.
महाराष्ट्रातील प्रख्यात कवी नारायणदादा पुरी यांचा ही कविता होती. कविताचं गाणं झालं आणि तुमच्या सेवेत आलं म्हणून जय भीम.
आपले सर्वांचे आवडते आमदार माननीय बाबुराव कदम साहेब आज या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून येणार होते, ते मुंबईला असल्यामुळे येऊ शकले नाही. आपण सर्वांनी त्यांना कष्टानं मतदान करून त्यांना आमदार बनविलं, पण त्यांचं याच होतं काही कारणास्तव या ठिकाणी आले नाही. आपले आताचे गायक माननीय अजय देहाडे साहेब यांना माननीय आमदार बाबुराव कदम साहेब यांच्या वतीनं अकराशे रुपयांचा पारितोषिक त्या गीताबद्दल मी या ठिकाणी त्याला बहाल करत आहे, कृपया त्यांनी स्वीकारावं.
विशाल गौरव शहाणे यांच्याकडून भेट मिळाली, thank you. पत्रकार साहेब आमचे गौतमजी वाठोरे साहेब यांच्याकडून आम्हाला भेट मिळाली, धन्यवाद दादा. फसली. अजय भाई यांच्याकडून भेट मिळाली, thank you. भीम मोत्याचा हार, कारण बाबासाहेब हे विचारांचा एक वादळ वारा आहे आणि तो वादळ वारा सगळ्या विश्वामध्ये आहे आणि त्याच वादळ वाऱ्यांचं गुणगान आज सगळेच कवी गायक करतात. म्हणून नारायणदादा पुरी लिहितात त्यांची लेखणी. तत्पूर्वी चार ओळी तुमच्यासाठी. काय अरे पूजने को तो पाव बहुत है, अरे पूजने को तो पाव बहुत है, गौतम जैसे पाव नहीं. अरे गांव में तो गांव बहुत है, ये गांव वो गांव वो गांव. अरे गांव में तो गांव बहुत है, पर महू के जैसा गाव नहीं. की ज्या गावामध्ये बाबासाहेबांचा जन्म झाला ते महू गाव. मग अरे छाव में तो छाव बहुत है, छाव में तो छाव बहुत है, पीपल जैसी छाव नहीं. अरे छाव में तो छाव बहुत है, पीपल जैसी छाव नहीं. अरे राव में तो राव बहुत है, मेरे भीम के जैसा राव नहीं. या भारत देशामध्ये एक राव आहे, रावांचा राव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमराव. म्हणून हे भीम मोत्याचा हार ग माय, ओ my, oh my, oh my, oh my. हे भीम मोत्याचा हार ग माय. जरा जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी. हे भीम मोत्याचा, भीम मोत्याचा हार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय. हे भीम काळजाची तार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम निळाईच्या माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. हे बघा, एका कलाकाराने एका कलाकाराचा सन्मान. जरा महाराष्ट्रातील प्रख्यात गायक, आपल्या जिल्ह्यातील भूमिपुत्र रविराजजी भद्रे यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या सगळ्यांच्या पाहिजे. त्यांच्याकडून मला ही भेट मिळाली आहे, धन्यवाद. म्हणून हो भीम काळजाची तार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. बघा, आमचे मित्र सुमेध एडके साहेब यांच्याकडून मला देखील भेट मिळाली, खूप मोठी भेट आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक आणि रविराजजी भद्रे यांचे भाचे, म्हणून जरा टाळ्या वाजव त्यांच्यासाठी, कारण की एका कलाकाराने एका कलाकारांना दिलेली ही दाद आहे आणि ही दाद नेहमी अशीच पाहिजे. म्हणून गुलामीने हाल हाल केले. त्या काळात आम्ही गुलाम होतो, जगण्याची मुभा तुम्हा आम्हाला नव्हती. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला त्या गुलामीतून मुक्त केलं. जगायला लागलो, बोलायला लागलो, चालायला लागलो, या समाजामध्ये सन्मानामध्ये जगायला लागलो बाबासाहेबांच्या पुण्यामुळे. म्हणून हे गुलामीने हाल हाल केले, अरे मूकनायकाचे डोळे ओले, मूकनायकाचे डोळे ओले, मूकनायकाचे डोळे ओले, त्याचे मनुच्या छातीत भाले, त्याचे मनुच्या छातीत भाले. आमच्या दादाकडून आम्हाला ही भेट मिळाली आहे. कांबळे साहेब चातुरीकर यांच्याकडून भेट, धन्यवाद. त्यांचं म्हणणं काय, गुलामीने गुलामीने अरे गुलामीने हाल हाल केले, अरे मूकनायकाचे डोळे ओले, मूकनायकाचे डोळे ओले, मूकनायकाचे डोळे ओले, त्याचे मनुच्या छातीत भाले, त्याचे मनुच्या छातीत भाले, भीम हत्ती सारे रान आले, भीम हत्ती सारे रान आले, भीम हत्ती सारे रान आले. भीम विचाराला, भीम विचाराला धार ग माय, भीम विचाराला धार ग माय. कारण की बाबासाहेब हा समतेचा विचार आहे, त्या विचाराला कोणी धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर आम्ही शांत बसू शकत नाही. म्हणून बाबासाहेबांसाठी की मेरे भीम जैसी आज किसी में वो बात नहीं, मेरे मेरे भीम जैसी आज किसी में वो बात नहीं, और इन बैठे हुए गरीबों को मेरे भीम के अलावा किसी की साथ नहीं. अरे नेता कोई क्या बनेगा मेरे भीम जैसा, बाकी नेताओं में तो नेता बनने की औकात नहीं, नेता बनने की औकात नहीं. भीम विचाराला भीम नंगे तलवार ग ए भीम विचाराला धार ग माय, भीम विचाराला धार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय,
भीम मोत्याचा हार ग माय, भीम लंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम लंगी तलवार ग माय.
रमेश वाघमारे साहेब, सुमनबाई मारुतीराव भवरे यांच्याकडून पाचशे रुपयाची भेट. प्रमोदजी वाघमारे साहेब यांच्याकडून भेट. शंकर कांबळे, धरबाजी सर्जेराव यांच्याकडून देखील भेट मिळाली आहे. अशोक शेळके दाबदरी यांच्याकडून शंभर रुपयाची भेट. विजय कदम यांच्याकडून देखील भेट. नायगाव पत्रकार धम्मदीप भद्रे कांडाळकर यांच्याकडून ही भेट मिळाली. धन्यवाद. त्यांचं म्हणणं काय? भीम विचाराला धार ग माय, भीम विचाराला धार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम. बघा, या ठिकाणी जमलेला प्रत्येक माणूस बाबासाहेबांच्या विचारांचा आहे. म्हणून आम्ही बाबासाहेबांना जातीपात कोंडत नाही, पण जे कोंडतात त्यांच्यासाठी काय? भीम रक्तात भक्तात आला. बाबासाहेब आता प्रत्येकाच्या अंगात पण यायला लागले. काही झालं की बाबासाहेबांचं नाव पुढे असतं. बाबासाहेबांना आम्ही विचारात घेतलं पाहिजे. म्हणून भीम रक्तात भक्तात आला. बाबासाहेबांनी देव ही संकल्पना बाबासाहेबांना मान्य नव्हती. माणसामध्येच देव शोधला पाहिजे, कारण की माणूस हा एक जागता उदाहरण आहे. माणसामध्ये कुठलाही नीच प्रकार घडला नाही पाहिजे. माणसाचं मन हे निर्मळ पाहिजे. मग देव हे माणसामध्येच असतो. तो प्रत्येक कुठल्याही रूपात असतो, मदतीच्या रूपामध्ये येईल, गरिबांची मदत करेल. म्हणून देव ही संकल्पना आहे. म्हणून कवी लिहितात, भीम रक्तात भक्तात आला, अरे देव केले त्याला जाया केला, देव केले त्याला जाया केला, जाती पातीत कोंडले त्याला, जाती पातीत कोंडले त्याला. की बाबासाहेब आमचे, बाबासाहेब यांचे. बाबासाहेबांनी एकाच जातीचा जर विचार केला असता तर आज आमच्या घरी भल्या भल्यांनी पाणी भरलं असतं. पण बाबासाहेबांनी एका जातीचा विचार केला नाही, बाबासाहेबांनी सर्व भारतीयांचा विचार केला. मग बाबासाहेब आमचेच का, बाबासाहेब तुमचे का नाही? मग या महापुरुषांना जातीपातीत न कोणता या महापुरुषांनी सर्व सर्वांसाठी काम केलं. म्हणून जाती पातीत कोंडले त्याला, अरे नव्या मनूचा विषारी घाला, नव्या मनूचा विषारी घाला, मुक्तीच दार ग माय, भीम मुक्तीच दार ग माय. भीम हे मुक्तीचं दार आहे आणि तो दरवाजा चौदा ऑक्टोबर बाबासाहेबांनी खुला केला नागांच्या नागभूमीमध्ये. म्हणून भीम मुक्तीच दार ग माय, भीम मुक्तीच दार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम होते कलम कसाई लाख, होते कलम कसाई लाख, होते कलम कसाई लाख, अरे भीम खोट्याची करीतो राख, भीम खोट्याची करीतो राख, भीम खोट्याची करीतो राख. त्याने पाथर ठोकली अशी, त्याने पाथर ठोकली अशी. संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेबांनी मनुवादी सरणीला कायमची पाथर ठोकली. म्हणून त्याने पाथर ठोकली अशी, अरे साऱ्या वैऱ्यांना भीमाचा धाक, साऱ्या वैऱ्यांना भीमाचा धाक, साऱ्या वैऱ्यांना भीमाचा धाक. भीम जळता अंगार ग माय, भीम जळता अंगार ग भीम जळता अंगार ग माय. जर घटनेला जर कोणी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला की आम्ही काय करू शकतो, की इनकारों से ना देखो इन झोपड़ियों में, इनकारों से कि इनकारों से ना देखो इन झोपड़ियों में, इनमें क्रांति पलती है. अरे बगावत हम नहीं करते, यही तो हमारी गलती है. काश बगावत करते तो क्या करते, मां कसम इस देश में अंबेडकर की घटना ना होती तो सारा देश जला देते, सारा देश जला देते. हे भीम जळता अंगार ग माय, भीम जळता अंगार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय.
भीम मोत्याचा हार ग माय, भीम लंगी तलवार ग माय.
हो भीम सूर्याची वात ग माय, भीम सूर्याची वात ग माय, जाळे अंधारी रात ग माय, भीम समतेचा हात ग माय, भीम ममतेची थाप ग माय, त्याचे लाख उपकार ग माय. या श्वासावर, या घासावर, या जगण्यावर, या बोलण्यावर, या चालण्यावर, या भारतावर त्याचे लाख उपकार ग माय. आहेत की नाही बाबासाहेबांचे आमच्यावर उपकार? आहेत की नाही? जर बाबासाहेबांसाठी दोन्ही हात वर करून टाळ्या पाहिजे. त्याचे लाख उपकार ग माय, लाख लाख उपकार ग माय, त्याचे लाख उपकार ग माय, लाख लाख उपकार ग माय, त्याचे लाख उपकार ग माय, लाख लाख उपकार ग माय, त्याचे लाख उपकार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय. जय भीम.